महाराष्ट्रातील शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न अभ्यासक्रम राबवण्याबाबत अनेक प्रश्न, शंका शिक्षक आणि पालक यांच्यामध्ये निर्माण झालेले आहेत. जसे सीबीएसई पॅटर्न सर्व शाळांसाठी लागू असणार आहे का? सर्व इयत्तांची पुस्तके बदलल्या जाणार आहेत का? सीबीएसई पॅटर्न महाराष्ट्रात का लागू होत आहे आणि सीबीएसई पॅटर्नमध्ये हिंदी आणि इंग्रजी या विषयांना जास्त महत्त्व दिले जाते, तर मराठी विषयाचे काय? सीबीएसई पॅटर्न बाबतचे सर्व प्रश्न आणि शंका यांचे निराकरण या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी गोपाल चव्हाण. तुम्ही पाहता @waytoinfo हे युट्यूब चॅनल. या चॅनलवर पहिल्यांदाच तुम्ही आले असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सीबीएसई पॅटर्नचा full form Central Board of Secondary Education, म्हणजेच मराठीमध्ये त्याला आपण केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ असे म्हणतो. सीबीएसई पॅटर्न राबवण्यामागचं काय कारण होतं? सीबीएसई पॅटर्न राबवण्यामागचं असं कारण होतं की मोठमोठ्या अधिकाऱ्यांच्या जेव्हा बदल्या व्हायच्या, जेव्हा महाराष्ट्रातून गुजरातमध्ये, गुजरातमधून राजस्थानमध्ये, त्यांच्या मुलांच्या शिक्षणामध्ये खंड पडू नये, शिक्षणामध्ये सुसूत्रता यावी यासाठी सीबीएसई पॅटर्न पूर्ण देशभर राबवल्या जाते. त्याचा अभ्यासक्रम आणि शाळा ह्या वेगळ्या पद्धतीचं सीबीएसई पॅटर्नच्या माध्यमातून शिक्षण देतात. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या मुलांचं शिक्षणामध्ये खंड पडत नव्हता. शिक्षण सुरळीत चालण्यासाठी सीबीएसई पॅटर्न देशामध्ये 1929 पासून राबवण्यात आले होते. राज्यामध्ये सीबीएसई पॅटर्न जरी राबवण्यात येत असलं तरी पण सीबीएसई पॅटर्नचा अभ्यासक्रम हा 70% असणार आहे आणि महाराष्ट्र शासनाला 30% अभ्यासक्रम आपल्या सोयीनुसार त्याच्यामध्ये टाकण्याची मुभा सुद्धा देण्यात आलेली आहे. म्हणजेच 30% मराठी हा विषय सुद्धा सीबीएसई पॅटर्न मध्ये राबवण्यात येणार आहे. त्याचबरोबर राज्याला अनुकूल जो इतिहास प्राप्त झालेला आहे, जी आपली संस्कृती आहे, ती सुद्धा या 30% अभ्यासक्रमामध्ये असणार आहे. सीबीएसई पॅटर्नवर आधारित नव्या शालेय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी या शालेय शैक्षणिक वर्षापासून होणार आहे. त्याची एकूण 4 टप्प्यामध्ये अंमलबजावणी केल्या जाणार आहे. म्हणजेच पूर्ण वर्गाला सीबीएसई पॅटर्न नसणार असून 2025-26 या शैक्षणिक सत्रामध्ये इयत्ता पहिलीसाठीच फक्त सीबीएसई पॅटर्न राबवण्यात येणार आहे. 2026 आणि 27 या शैक्षणिक वर्षामध्ये दुसरा वर्ग, तिसरा वर्ग, चौथा वर्ग आणि सहावा वर्ग यांच्यासाठी सीबीएसई पॅटर्न राबवण्यात येणार आहे. तर 2027 आणि 28 या शैक्षणिक वर्षात वर्ग 5वी, वर्ग 7वी, वर्ग 9वी आणि वर्ग 11वी यांच्यासाठी सीबीएसई पॅटर्न राबवण्यात येणार आहे. तर 2028-29 या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता 8वी, 10वी आणि 12वी यांच्यासाठी सीबीएसई पॅटर्न अशा पद्धतीनं 4 टप्प्यामध्ये आपल्या राज्यामध्ये राबवण्यात येणार आहे. ज्या शाळांमध्ये वर्ग पहिला आहे त्या ठिकाणी सीबीएसई पॅटर्न पुढील शैक्षणिक वर्षापासून राबवण्यात येईल आणि त्यासंबंधीचे पत्र सुद्धा त्या शाळांना प्राप्त होतील. पुढील शैक्षणिक वर्षापासून सर्वच पुस्तके बदलणार नसून नव्या शालेय शिक्षण धोरणानुसार इयत्ता पहिलीची आणि टप्प्याटप्प्याने 10वी पर्यंतची पाठ्यपुस्तके अभ्यासक्रम तयार केला जाणार आहे. नवीन पाठ्यपुस्तकानुसार बालभारती मार्फत इयत्ता पहिलीची पाठ्यपुस्तक निर्मिती करण्याचे कामकाज सुरू आहे. राज्यासाठी इयत्ता पहिली ते 10वी साठीचा अभ्यासक्रम पाठ्यक्रम निर्मिती NCERT मार्फत करण्यात येणार आहे. सीबीएसई पॅटर्न महाराष्ट्रामध्ये राबवल्यानंतर राज्य मंडळ बंद होणार आहे का? महाराष्ट्राला उज्ज्वल शैक्षणिक परंपरा आहे, त्यामुळे आपल्या राज्याचे अस्तित्व दाखवणारे राज्य मंडळ बंद करण्याचा कोणताही विचार शासनाचा नाही आहे. सीबीएसई पॅटर्नवर आधारित अभ्यासक्रम राज्यात राबवला जाणार आहे. राज्यातील इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षा आयोजनाची जबाबदारी प्रचलित पद्धतीनुसार राज्य मंडळाकडेच असणार आहे. राज्यातील शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न राबवण्यात येत असल्यामुळे शिक्षकांच्या उन्हाळी सुट्ट्या सुद्धा कमी होतील याबाबतची चर्चा शिक्षकांमध्ये आहे. परंतु आपल्या सध्याच्या भौगोलिक परिस्थितीनुसार व हवामानानुसार शाळेचे वेळापत्रक निश्चित करण्यात येणार आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं आपल्या शाळा चालू व्हायच्या त्याच पद्धतीनं शाळा चालू होणार आहे. राज्यातील शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न राबवल्या जाणार आहे, अभ्यासक्रम बदलणार आहे, परंतु शिक्षकांचे प्रशिक्षण सुद्धा होणे यासाठी आवश्यक आहे. या संदर्भात नवीन अभ्यासक्रमानुसार धोरणानुसार शिक्षकांचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे, सुरू सुद्धा आहे आणि ब्रिज कोर्सच्या माध्यमातून सुद्धा अतिरिक्त शिक्षण प्रशिक्षण शिक्षकांना देण्यात येणार आहे. या ठिकाणी प्रश्न असा उपस्थित होतो की महाराष्ट्रामध्ये सीबीएसई पॅटर्न प्रमाणे अभ्यासक्रम करण्याची आवश्यकता का आहे? राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये अपेक्षित कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये येण्यासाठी भूकंपट्टी आधारित परीक्षा न ठेवता सीबीएसई यांच्या परीक्षा पद्धतीप्रमाणे सर्वकष प्रकारचे मूल्यमापन महाराष्ट्राच्या राज्य मंडळाच्या पद्धतीने आणून आणि त्यातही आवश्यक ते बदल सुधारून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये सीबीएसई पॅटर्न राबवण्यात येणार आहे. सीबीएसई पॅटर्न परीक्षा पद्धतीचे वैशिष्ट्ये सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. एक तर एक वैशिष्ट्य आहे, राज्य, देश व जगाच्या पातळीवरचे ज्ञान विद्यार्थ्यांना मिळते. दुसरं वैशिष्ट्य आहे स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त सीबीएसई अभ्यासक्रम, JEE, नीट, UPSC यासारख्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा परीक्षांसाठी हे फायदेशीर ठरते. संकल्पनावर भर, पाठांतरापेक्षा संकल्पनाच्या समजुतीवर अधिक लक्ष दिले जाते, त्यामुळे विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळते. सीबीएसई पॅटर्नमुळे विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळते व त्यांचे भविष्य घडवण्यासाठी मदत होते. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक विकासावर लक्ष केंद्रित केले जाते. त्यांना संवाद कौशल्य, नेतृत्व गुण, सृजनशीलता आणि तणाव व्यवस्थापन हे सुद्धा या सीबीएसई पॅटर्नच्या परीक्षा पद्धतीमध्ये शिकवल्या जाते. राज्यात सीबीएसई पॅटर्न लागू होण्यासंदर्भात हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.